नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, मी सध्या शेतामध्ये पोचलो आहे आणि आपल्याला आज काम करायचं आहे ते म्हणजे आपल्या हरभरा पिकाला जो मर रोगी मर रोग आहे ना, त्याचा प्रादुर्भाव झालेला आहे बुरशीमुळे. तर त्याच्यावरती आपल्याला आज फवारणी घ्यायची आहे. तर आपण सध्या पोचलो आहे. तर आता हौद वगैरे या साईडला आहे आणि फवारा देखील आपण घरून आणलेला आहे. तर फुल चार्जिंग करून तर आपल्याला फवारा वगैरे संपूर्ण भरून औषध वगैरे तयार करून फवारणी करून घ्यायची. तर आपल्याला पाच ते सहा पंप आपली फवारणी म्हणजे फवारे पडणार आहेत. तर आपण ह्याच्यासाठी औषध वापरतोय रोकोचं. त्याच्यावरती बुरशी रोग असेल किंवा मर रोग असेल याच्यावरती त्याचं काम करत असतो. तर रोकोचं आपण फवारणी घेणार आहे. तर सहा पंपाचं औषध आपण सध्या बनवून घेऊया. तर आता आपल्याला औषध बनवण्यासाठी बकेट वगैरे लागणार आहे. तर इथं बकेट दिसतंय, याच्यामध्ये पाणी सांडून टाकू. झाडाला होतं, लिंबाचं झाड आहे छोटंसं. तर औषध वगैरे बनवून घ्यायचं आपल्याला या बकेटामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला सहा पंपाचं औषध लागणार आहे. आता आपण औषध बनवून घेऊ. आपल्याला सहा पंपाचं औषध बनवायचं याच्यामध्ये. सहा पंपाचं औषध करायचं आपल्याला. तर आपण सहा डबे ओतून घेऊ याच्यामध्ये. तर आता आपण फवारा घेऊन येऊ, म्हणजे आपल्याला फवारणी लगेच तयारी करता येते, चालू करता येते. तर आपल्या पंपामध्ये आपण आता सध्या औषध भरून घेऊ आणि वीस लिटरचा पंप आपल्याला एक डब्बा याच्यामध्ये औषध टाकायचा आहे. तर पटापट आपण काम करायला पाहिजे आता, कारण की सध्या उशीर झाला आहे, एक वाजलेलं आहे दुपारचं. एक डब्बा औषध टाकमध्ये.
तर मित्रांनो, आपल्याला आता सध्या या हरभरा पिकाची फवारणी करायची आहे. फवारणी करण्याचं कारण असं आहे की हरभरा पीक जो आहे ना तर काही प्रमाणामध्ये मर होऊ लागले त्याची, आणि हा ही जी मर आहे ना बुरशीमुळे होते, त्यासाठी आपण फवारणी घेणार आहे. आणि आपली पूर्ण हरभऱ्याचा तुकडा आहे. तर या रानामध्ये आपल्याला पूर्ण सहा पंप पडणार आहेत. तर सहा पंपाचे आपण फवारणीचं औषध तयार केलेलं आहे. तर आता फवारणीला सुरुवात करूया. तर मित्रांनो, प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का, हा फवारा चांगला चालत नाही, ही नोझल आहे ना ते चांगलं चालत नाही, जास्त प्रेशर पण मारत नाही आणि पिकावरती औषध चांगल्या पद्धतीने जात नाही. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर आपण ही नोझल चेंज करणार आहे. तर आपल्याला आता आपल्या शेडवरती जावं लागेल नंतर, म्हणजे आता जस्ट लगेच जावं लागेल आणि जाऊन ती नोझल आणतो मी. त्याच्यानंतर आपण चालू करूया फवारणीला आणि तुम्हाला इकडे दाखवतो. हे मर रोग असतं ना का, हे अशा पद्धतीनं, हे अशा पद्धतीने ह्याचे हे जे पांढरं पडतं आणि ह्याच्या पूर्ण बुरशी लागलेली असते, त्याच्यामुळं ह्याचा ना असं मर रोगाचा प्रादुर्भाव जास्त होतोय. आता सध्या मर रोगाचा प्रादुर्भाव आहे ना त्याच्या दहा टक्के चालू आहे सध्या, त्याच्यामुळे आपण लवकरात लवकर फवारणी घेतोय, त्याच्यामुळे आपलं हरभरा जास्त जाणार नाही. तर आपण नवजल वगैरे आणलेलं आहे, तर माझ्यासोबत अनिकेत आहे मदत करण्यासाठी आपल्याला. तर आता नवजल घेऊन आलो आहे आम्ही. तर आता जायचं आपल्याला फवारणी करण्यासाठी आणि सध्या खूप ऊन होत आहे जास्त, म्हणून आपल्याला लवकरात लवकर फवारणी कंप्लीट करायचं आहे. आणि निवांत आहे आज. आणि इथं बोराचं झाड आहे, इथं बघू शकता तुम्ही, मस्तपैकी बोर लागल्यात, पण अजून किडके आहेत का रे जास्त जास्त किडके आहेत. तरी बघा ब्लर दिसते थोडं, चांगले आहेत आणि एकदम गोड आहेत ही बोरं. तर भावांना आपली एकदाची फवारणी कंप्लीट झालेली आहे. तर खूप ऊन होतं, आता सध्या वाजलेले आहेत अडीच वाजले दुपारचे. तर फवारणी कंप्लीट झाली. हा होता आपला लास्टचा पट्टा, इकडला कंप्लीट करून झालेला आपला. आता निवांत एकदम रिलॅक्स आहे आणि आता खूप ऊन पण लागत आहे, तर आपण एकदम रिलॅक्स करणार आता सध्या. तर भावांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि फक्त कमेंट करा, लाईक करू नका, सबस्क्राईब करू नका. मला पण समजायला पाहिजे ना, म्हणजे आपल्या लोकांना आपले ब्लॉग आवडतात का, आपले व्हिडिओ आवडत असेल तर आपण कंटिन्यू करू, नाहीतर नाही आवडत तर आपल्या आपला पण वेळ वेस्ट आहे आणि तुमचा पण वेळ वेस्ट जाणार आहे. तुमचं काय नाही पण माझा वेळ वेस्ट जाणार आहे. त्याच्यामुळं फक्त कमेंट करा, लाईक करू नका, सबस्क्राईब करू नका. आपला ब्लॉग कसा वाटतंय ती नक्की कमेंट करून सांगा. तुमचं कमेंट म्हणजे माझ्यासाठी मोटिवेशनल आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. तर भावांनो, भेटूया पुढच्या इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, एकदम पुढचा चांगला ब्लॉग घेऊन या आपण, रेसिपी वगैरे बनवू मस्तपैकी शेतामध्ये. तर लाईक करा, सॉरी लाईक करू नका, कमेंट तेवढे करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.